बघा मित्रांनो, आज आपण कपाशी या पिकाची म्हणजे कपाशी या पिकाची उत्पन्नाची वाढ कशी करायची आहेत याच्यावरती चर्चा करणार आहोत. तर चला, तुमचा जास्त वेळ नाही घेता आपण सरळ व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, आता कपाशी या पिकाला कैऱ्या पाकण्यास सुरुवात झाली आहेत. तर प्रत्येकजण आपल्या मनानुसार खत टाकतोय. कोणी दहा सव सव्वीस सव्वीस टाकतंय, कोणी वीस वीस झिरो तेरा टाकतंय, कोणी डी ए पी टाकतंय, कोणी आपल्याला जे आवडेल किंवा दुसरं कोणी सांगेल त्याप्रमाणे. तर मी तुम्हाला एक सल्ला देणार आहे मित्रांनो. बघा, पिकाला सोळा प्रकारची अन्नद्रव्ये लागतात. तर ती सोळा प्रकारची अन्नद्रव्ये कोणती तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता.
निसर्गातच भेटणारी अन्नद्रव्ये कोणकोणती? कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन ही निसर्गातच भेटतात. बघा, मुख्य अन्नद्रव्ये कोणती जी पिकाला आवश्यक असतात? कोणत्या बी नत्र, स्फुरद, पलाश. दुय्यम अन्नद्रव्य कोण अन्नद्रव्य कोणती? कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि गंधक. सूक्ष्म अन्नद्रव्य कोणती? तर बघा, boron, silicon, copper, ferrous, manganese, molybdenum, zinc.
तर मित्रांनो, तुम्ही सोळा प्रकारची अन्नद्रव्ये कोणती आहेत, मुख्य कोणती आहेत, दुय्यम कोणती आहेत आणि सूक्ष्म कोणती आहेत हे तिन्ही बघितलेले आहेत. तर बघा, कालाकीट या खतामध्ये जवळजवळ हे सर्व सोळाचे सोळा अन्नद्रव्याचा समावेश असतो. म्हणजेच त्यामुळे काय होईल, तुमच्या असं नाही की तुम्ही कपाशीलाच वापरा म्हणून तुम्ही दुसऱ्या पिकाला सुद्धा याला वापरू शकता. याचा रिझल्ट फार एकदम चांगला आहे मित्रांनो. आज मार्केटमध्ये बावीसशे रुपयापासून तर पंचवीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे रुपयापर्यंत याची बॅग भेटते चांगल्या कंपनीची. तुम्हाला तुम्ही कोणत्याही कंपनीची घेऊ शकतात, पण याची सुरुवात समजा साधारणतः बावीसशे रुपयाच्या समोर आहेत पन्नास किलोच्या बॅगची. तर मित्रांनो, कालाकीटमुळे कपाशीचं बोंड जाड बनतं आहे, म्हणजे मोठं बनतं आहे, त्याच्यात भरवी क्षमता जास्त बनते, त्यामुळे कापसाचं वजनसुद्धा चांगल्या प्रमाणात उतरतं आहे. आणि मुख्य कारण म्हणजे काय मित्रांनो, बघा, काही शेतामध्ये असताना किंवा ह्या टाकलामध्ये थोडीशी चुनखड जमीन आहेत, एकाच शेतामध्ये म्हणतो मी, एक एकर समजा, त्याच्यामध्ये पाच एक गुंठ्यामध्ये चुनखडी जमिनीचा भाग आहेत, सात सात आठ गुंठ्यामध्ये असं लालसर वगैरे जमिनीचा भाग आहेत. असं काही काही शेतामध्ये असताना की बाबा एक दोन एकर जमीन आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे भाग पडलेले असतात त्या जमिनीचे. म्हणजे काही ठिकाणी जमिनीची सुपीकता एकदम चांगल्या प्रकारे असते, काही ठिकाणी ते दर्जा खालवलेला असतो. तर अशा शेतामध्ये काय होतं, तुम्ही पीक एकाच दिवशी लावलं सर्व शेतामध्ये, पण ज्या ठिकाणी जमिनीचा दर्जा उंचावलेला असतो म्हणजे त्याच्या सुपीकता चांगल्या प्रमाणात असते तिथे पीक जोमाने असतं. आणि ज्या ठिकाणी चुनखड वगैरे असा भाग असतो काही, त्या ठिकाणी हलकी जमीन असते, तिथे त्या पिकाचा दर्जा थोडा खालवलेला असतो. म्हणजे ज्या प्रमाणात सुपीक जमिनीत पीक ज्या प्रमाणात चांगल्या प्रमाणात वाढतं त्याची क्षमता जी असते तशी ती नसते. तर कालाकीट या खतामुळे या समस्येवरती सुद्धा उपाय निघून जातो. म्हणजेच कालाकीट काय करतं की सर्व प्रकारचे सर्व प्रकारचे घटक त्या पिकाला देऊन टाकतं. म्हणजेच मित्रांनो बघा, आपल्याला सलाईन लावलं, आपल्याला काही दुखणं आलं, टायफॉईड वगैरे काही झाला तर डॉक्टर काय करतो, सलाईनमध्ये पाच सहा प्रकारचे इंजेक्शनं सोडून देतो. म्हणजे जे काय सर्व प्रकारचे घटक आपल्या शरीरासाठी लागतात आपल्याला तंदुरुस्त होण्यासाठी. तसंच कालाकीटचं आहे की त्याच्यामध्ये सर्व घटक असतात, म्हणजे झाडाला सर्व घटक भेटतात. झाडाची कालाकीट टाकल्यामुळे झाडाची पाने पिवळी पडत नाहीत, त्याचं कोणताही घटक कमी पडत नाही. तर तुम्ही मित्रांनो यावर्षी किमान एक किंवा दोन बॅगचा वापर करून बघा एक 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 एकरामध्ये, आणि त्याच्यानुसार ठरवा की तुम्ही ज्या शेतामध्ये कालाकीट वापरलं आहे, ज्या शेतामध्ये कालाकीट नाही वापरलं त्याच्यामध्ये फरक काय, उत्पन्नाचा फरक काय. किमान मित्रांनो तुमच्या शेतामध्ये तीन चार क्विंटलचा तरी ज्या कपाशीला तुम्ही कालाकीट वापरले त्यामध्ये बिगर कालाकीट वापरलेल्या जमिनीपेक्षा फरक जाणवेल. मित्रांनो बघा, तुम्ही या चॅनलवरती नवीनच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला रोज बघण्यास मिळतील. धन्यवाद मित्रांनो.